कराळे मास्तरांना भाजप कार्यकर्त्याकडून बेदम मारहाण, वर्ध्यातील व्हिडिओ व्हायरल. विधानसभा निवडणुकीच्या मतदानादरम्यान वर्ध्यातून मोठी बातमी समोर आली आहे. शरद पवार गटाचे प्रदेश प्रवक्ते नितीश कराळे मास्तरांना मारहाण करण्यात आली आहे. भाजप कार्यकर्त्यांनी मारहाण केल्याची माहिती नितेश कराळे यांनी दिली आहे. या मारहाणीनंतर कराळे मास्तरांनी पोलीस स्टेशनमध्ये धाव घेतली आहे. मारहाण सुरू असताना बाजूला असलेले काही कार्यकर्ते त्यांच्या मदतीला धावून आले आहेत. कापसासाठी 42 हजारांवर खर्च, उत्पन्न केवळ 32,000. गल्ले बोरगाव परिसरातील स्थिती, एकरामागे 9,800 रुपयाचा तोटा. पेरा जास्त होण्याचे संकेत, चांगला दर मिळण्याची आशा. ढोरकीनसह परिसरात गव्हाच्या पेरणीची लगबग. यंदा परतीच्या पावसाने जोरदार दणका दिल्याने खरीप पिकाचे मोठे नुकसान झाले. मात्र जमिनीचे पुनर्भरण चांगले झाल्याने यंदा रब्बीच्या पिकाकडून शेतकऱ्यांना चांगल्या उत्पन्नाची आशा आहे. यंदा गव्हाला चांगला दर मिळत असल्याने ढोरकीनसह परिसरातील शेतकऱ्यांनी गहू पेरणीची लगबग सुरू केली आहे. बनकिन्होळा परिसरात तूर पीक बहरले. गेल्या वर्षीपेक्षा यंदा जास्तीचे उत्पन्न होण्याची शेतकऱ्यांना आशा. लॅपटॉप होणार स्वस्त, शुल्कात 5% कपात, चीनवरील अवलंबित्व कमी करण्याचे प्रयत्न. मराठा आरक्षणाच्या आंदोलनाने हिंदू समाजात फूट पाडल्याचा वक्तव्य करणाऱ्या कालीचरण महाराजांना आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे यांनी अक्षरशः झोडपून काढले आहे. अंतरवाली सराटीत आमच्या आयाबहिणीवर लाठी हल्ला झाला तेव्हा हा टिकल्या कुठं होता? त्या आयाबहिणी हिंदू नव्हत्या का? असा रोकडा सवाल जरांगे पाटील यांनी केलाय. सायंकाळी 6 वाजेनंतर मतदारांच्या रांगा जळगाव. महाराष्ट्रातील 6पैकी 5 एक्झिट पोलमध्ये महायुती जिंकण्याचा अंदाज. राज्यात 5 वाजेपर्यंत 58.22% मतदान. पैसे देऊन मत मिळवल्याने लोकशाही कशी बळकट होणार आहे? सर्वच मतदारांच्या बाबतीत हे घडत नाही. केवळ काही मते पैसे देऊन विकत घेतली जातात हे खरे आहे. तसेच या मतामुळे निकाल बदलू शकतो हेही खरे आहे. TN Seshan हे केंद्रीय निवडणूक आयुक्त असताना अशा प्रकारांना आळा बसवला होता. त्यांनी वेगळे काही केले नव्हते. नियमांची काटेकोर अंमलबजावणी केली होती. शेषन यांच्यानंतर कोणत्याही निवडणूक आयुक्तांना त्यांच्यासारखी कामगिरी बजावता आली नाही. याचा अर्थ असा आहे की कायदे कठोर आहेत, गैरप्रकार रोखण्यासाठी सक्षम आहेत, मात्र यंत्रणा सक्षम नाही.
स्पॅम कॉल आणि संदेशांच्या संख्येमध्ये मोठी घट, केंद्र सरकारचा दावा. मनोज जरांगे पाटलांचा फोटो ईव्हीएमवर ठेवून केलं मतदान, मतदाराचा व्हिडिओ व्हायरल. दिल्लीचे एअर पोल्युशन, दिल्ली सरकारचे 50% कर्मचारी वर्क फ्रॉम होम करणार.